संत तुकाराम महाराजांनी रचलेले अभंग म्हणजे ईश्वरभक्ती, सत्य, सामाजिक समता आणि नैतिकतेचे मूर्त स्वरूप होते. परंतु त्याकाळी कर्मकांडी ब्राह्मण आणि पुरोहित यांना त्यांच्या विचारधारेचा आणि अभंगरचनेचा विरोध होता. त्यांच्या शिकवणींमुळे समाजातील काही धार्मिक ठेकेदार दुखावले गेले आणि त्यांनी तुकाराम महाराजांविरुद्ध कट रचला. त्यांचे अभंग लोकांमध्ये लोकप्रिय होत होते. त्यामुळे काही ब्राह्मणांना वाटले की यामुळे त्यांच्या परंपरागत धर्मगुरुपदाला धोका निर्माण होतो. त्यांनी गंगेच्या स्नान, तुळशीच्या पूजा यासारख्या कर्मकांडांपेक्षा ईश्वरनाम आणि प्रत्यक्ष भक्ती श्रेष्ठ आहे असे सांगितले. त्यावेळी रामेश्वर भट्ट नामक एक कर्मकांडी ब्राह्मण त्यांचा कट्टर विरोधक होता. रामेश्वर भट्ट आणि इतर काही ब्राह्मणांनी तुकाराम महाराजांवर धर्मशास्त्राची तोडफोड करणे आणि चुकीच्या विचारांचा प्रसार करणे असा आरोप लावला. त्यांनी सांगितले की तुकाराम महाराजांनी आपली अभंगवाणी बंद करावी आणि त्यांनी लिहिलेली गाथा नष्ट करावी. तुकाराम महाराजांनी नम्रतेने विरोध केला, पण समाजाच्या दबावामुळे त्यांनी सोळाशे पंचेचाळीस मध्ये इंद्रायणी नदीत गाथा विसर्जित केली. रामेश्वर भट्ट नामक ब्राह्मणाने त्यांना त्यांच्या गाथेची प्रत जाळण्यास किंवा नदीत टाकण्यास भाग पाडले. त्यांनी इंद्रायणी नदीत आपली गाथा विसर्जित केली. तुकाराम महाराज अत्यंत दुःखी झाले आणि एका टेकडीवर तेरा दिवस उपवास केला. त्या दरम्यान भगवंताने त्यांना दृष्टांत दिला आणि त्यांना धीर दिला. काही दिवसांनी त्यांची गाथा पुन्हा जशीच्या तशी इंद्रायणी नदीच्या पाण्यावर तरंगत आढळली. हा चमत्कार पाहून विरोध करणाऱ्या लोकांची मने बदलली आणि तुकाराम महाराजांचे भक्तत्व अधिक दृढ झाले. संत तुकाराम महाराजांची गाथा नदीत टाकण्याची घटना ही त्यांच्या जीवनातील मोठा संघर्ष होता, परंतु भगवंताच्या कृपेने आणि त्यांच्या भक्तीच्या बळावर गाथा पुन्हा जशीच्या तशी परत आली आणि यामुळे त्यांच्या संतत्वावर शिक्कामोर्तब झाले. आजही संत तुकारामांची गाथा संपूर्ण महाराष्ट्रात भक्तीचा आधारस्तंभ म्हणून वाचली जाते. इंद्रायणीच्या काठी गाथा वाचितो आम्ही, तुका म्हणे आता झाले उद्धार, पारी आता उरलो नामध्येया हरी.